नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. गेल्या अनेक वर्षापासून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जे फोडाफोडीचे राजकारण झाले ते परत फिरून eknath shinde यांच्या गटात होताना दिसत आहे. मुंबई ही ठाकरेंचीच आहे आणि कायम ठाकरेंचीच राहणार आणि या ठाकरे नावाच्या ब्रँडला कोणीही पुसू शकत नाही असं ठाकरे बंधूंनी जाहीररित्या सभेत बोलूनही दाखवलं आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीत ठाकरे बंधूंची युती झाली तर भाजपा आणि शिंदे गटातील अनेक मातब्बर नेते हे मराठी अस्मितेसाठी मराठी माणसाच्या मागे म्हणजेच ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील, हे मात्र तितकंच खरं. तर दुसरीकडे शिंदे गटातील युवा नेता हा uddhav thackeray यांच्या शिवसेनेमध्ये आज प्रवेश करणार आहे. मातोश्रीवर पाच हजार गाड्याचा ताफा घेऊन हा युवा नेता पक्षप्रमुख uddhav thackeray आदित्य ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून आपल्या हक्काच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून रोजचे नवीन अपडेट, नवीन घडामोडी जे आपणास येथे पाहाव्यास मिळतील. आणि आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना किंवा युवासेना असे कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, मुंबईमध्ये राज ठाकरे आणि uddhav thackeray यांची भेट आणि झालेली सभाचे दृश्य आपण सर्वांनी पाहिलं आहे. कोणत्याही पक्षाचा झेंडा नसताना फक्त आणि फक्त मराठी माणसाच्या हक्कासाठी लढ्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील मराठी माणूस हा ठाकरेंच्या सभेला आले. जर या ठिकाणी मोर्चा झाला असता तर अख्ख्या जगाने हा मोर्चा, ही मराठी माणसाची ताकद सर्वांनी बघितली असती. मात्र हा मोर्चा झाला नाही. जर झाला असता तर मराठी माणसाची ताकद काय आहे हे उभ्या देशाने पाहिले असते. मित्रांनो, काल शिंदे गटाचे युवा नेते ॲडव्होकेट राहुल मळगे यांनी आपल्या हजारो कार्यकर्त्यांना सोबत घेऊन ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. हा पक्षप्रवेश सोहळा दोन ते तीन दिवसात होणार असून यावेळी शिंदे गटाचे अनेक पदाधिकारी, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख आणि हजारो कार्यकर्ते आणि पाच हजार गाड्याचा ताफा सुद्धा यावेळी प्रमुख आकर्षण असणार आहे. हे पक्षप्रवेश भाजपामुळेच होत आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण भाजपा ज्या पद्धतीने शिंदे गटासोबत अंतर्गत वादात भांडत आहे, त्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत आहे. यामुळे शिंदे गटातील आमदार, युवा नेते हे ठाकरेंच्या शिवसेनेत येत आहेत. त्यामुळे पुढच्या महिन्यात येऊन घातलेल्या कोर्टाचा निकाल हा ठाकरेंच्या बाजूला लागण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि पुन्हा एकदा पक्ष आणि चिन्ह ठाकरेंकडे जाईल हे मात्र तितकंच नक्की. त्यामुळे एकनाथ शिंदेना हा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. त्यासोबतच शिंदेसोबत राहिलेले आमदार खासदार हे सुद्धा भाजपामध्ये विलीन होतील. त्यामुळे शिंदे यांना भाजपाने वापरून फेकले की काय अशी ही चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्याप आपण आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.